वास्तूसाठी जे उपाय करतो त्यात एक महत्त्वाचा उपाय जो असतो आहे, मी जो तयार केलेला आहे तो म्हणजे माझं इच्छापूर्ती कुपी म्हणजे विश बॉक्स, म्हणजे तुम्हाला जी इच्छा आहे त्या बॉक्समध्ये तुम्ही लिहून ठेवायची ती लग्न ठरण्यासाठी. मग ते कसं आहे हे तुम्हाला ऑनलाईन कुठे माझ्या ॲमेझॉनला मिळेल किंवा माझ्या ऑफिसला फोन करून जर तुम्ही मागून घेतलं ते तुमच्या घरी कुरिअरवरून तुमच्याकडे येऊ शकतं, किंवा वास्तू Pandit वन टू फोर माझं ॲप आहे, त्या ॲपमध्ये जाऊन पण तुम्ही ऑनलाईन ते खरेदी करू शकता. विश बॉक्स मनातली इच्छा पूर्ण करणारा तो बॉक्स आहे. सतरा अठरा कंट्रीमध्ये तो फेमस आहे, आता ऑल ओव्हर इंडियात पण ते वापरलं जातं. तर त्यामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला मनातली जी इच्छा आहे लग्न करायचं आहे, लग्नाचा बायोडाटाचा हार्ड कॉपी म्हणजे काय, लग्नाचं जे बायोडाटा आहे त्याचा एक झेरॉक्स, त्याच्यावर फोटो, ज्या व्यक्तीचं लग्न करायचं त्याचा फोटो, हे दोन्ही त्या विश बॉक्समध्ये ठेवायचं. तो मोठा असा चांगला व्यवस्थित आहे की ज्यातनं इच्छा लिहून ठेवू शकता. त्यानंतर लग्न होण्याची इच्छा जी आहे, प्लेन पेपर घेऊन आईवडिलांनी किंवा मुलींनी कुणी, आपण कसं अर्ज कसं लिहितो, नाव लिहायचं, तारीख लिहायचं, my name is this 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 I want to marry, असं मला लग्न करायचं आहे, माझं क्वालिफिकेशन झालं आहे, एवढं या ठिकाणी मी जॉब करते, लग्नासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. तर आज दिनांक या तारखेपासून येत्या सहा महिन्यामध्ये हे हे लग्न ठरावं, चांगला पती मला मिळावा, वैवाहिक जीवन सुंदर असलेला पती मला मिळावा, किंवा असं जी काही इच्छा आहे ती इच्छा मनातली इच्छा आहे जी तुमची वाटते ती त्यात लिहायची आहे आणि ती घडी करून ते इच्छापूर्ती कोपीत ठेवून ते वायव्य कोपऱ्यात घरामध्ये ठेवायचं आहे. हे पोझिशन चुकलं की काय होणार नाही काम तुमचं. हे सगळं माझं सायंटिफिक अनालिसिस आहे. त्यामध्ये चार इच्छा लिहू शकता, कोणी अभ्यासासाठी लिहू शकतं, कोणी आजारपणाच्या दृष्टीने लिहू शकतं, किंवा अब्रॉडला जायचं आहे, व्हिसा मिळण्यासाठी करायचं, एम एसला नाही काय, बरेच माझे क्लायंट एम एसला मुलं गेलेले आहेत, त्या मुलांना व्हिसा मिळण्यास अनेक गोष्टीसाठी, प्रॉपर्टी होत नाही तुमची प्रॉपर्टी होण्यासाठी, जॉबमध्ये चेंज करायचं आहे त्यासाठी काही इच्छा तुम्ही लिहून ठेवू शकता प्रॉपर. त्या इच्छापूर्ती कोपीमध्ये चारपेक्षा जास्त इच्छा लिहू शकत नाही, प्रत्येक इच्छा वेगळ्या वेगळ्या कागदावर लिहायची.